नमस्कार, मी पूजा. आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे.
निवडणुका आल्या की नारळ फुटतात. नारळातलं पाणी जर गोळा केलं असतं तर जगात पाणी झालं असतं. पाहूयात शेट्टी काय म्हणाले.
बरेच नारळ फुटलेले आहेत, पण तुम्हाला एक म्हण आहे आपल्याकडं, तुम्हाला कन्नडमध्ये ते म्हण आहे का, जेवल्याशिवाय काय खरं नसतंय. खरं आहे का नाही? ताटावर बसल्यावरच म्हणायचं की आमंत्रण खरं आहे, नंतर या जेवायला म्हणायचं आणि घरात जेवायला काय नसायचं. तसं हे नुसतं निवडणुका आल्या की नारळ फोडत्यात. आणि अहो आतापर्यंत जेवढी नारळ फुटली त्या नारळातलं पाणी गोळा केलं असतं तर जतमध्ये पूर आला असता. आला असता का नाही सांगा बघ. पण जतमध्ये आज प्यायला पाणी नाही. मला एक सांगा,
भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील आणि स्वाभिमानीचे विशाल पाटील यांना निवडणूक विभागाची दुसरी नोटीस पाठवण्यात आलेली आहे. संजय काका यांच्या खर्चात तब्बल 30 लाख तर विशाल पाटील यांच्या खर्चात 11.5 लाख रुपयांची तफावत आढळली आहे. संजय पाटील निवडणूक आली की नारळ फोडण्याचा उद्योग करतात, राजू शेट्टी यांची टीका. गोपीचंद पडळकर भाजपातच, राजू शेट्टींचा गोपीचंद पडळकरांना टोला. मतदान केंद्रावर नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बसची विनामूल्य सेवा, जिल्हाधिकारी अभिजित चौधरी यांची माहिती. सुदृढ लोकशाहीसाठी निर्भयपणे मतदान करा, अभिजित चौधरी यांचे आवाहन. सांगली लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढतीमुळे चुरस निर्माण. सत्ता परिवर्तन झाल्यानंतर पुन्हा ते स्वगृही परततील असा टोला पृथ्वीराज चव्हाण यांनी मदनदादा भोसले यांचं नाव न घेता लगावला आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नी राजू शेट्टी यांच्या प्रचारार्थ गावोगावी जाऊन शेट्टी यांना निवडून देण्याचे आवाहन करणार आहेत. भाजपचे सरकार शेतकरी विरोधी आहे, फसवणाऱ्या भाजपची वोटबंदी करा असे हर्षवर्धन पाटील म्हणाले. भाजपकडून तरुण व शेतकऱ्यांची फसवणूक, विश्वजित कदमांचा आरोप. जिल्ह्यात आचारसंहिता भंग प्रकरणी 111 गुन्हे दाखल.